यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
शिवसेनेच्या आमदार खासदारांनी राजापूर तालुक्यात काय दिवे लावले आहेत, किती बेरोजगारांना रोजगार दिले आहेत आणि जनतेचे किती प्रश्न सोडवले हे जनतेला पटवून द्या. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपा, मनसे, आरपीआय हे देखील आपल्या सोबत आहेत, कारण त्यांना राणे हवे आहेत, असा दावा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार निलेश राणे यांनी केला आहे. रविवारी राजापूर येथे झालेल्या पक्षाच्या बूथ कमिटी अध्यक्षांच्या बैठकीत ते बोलत होते.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
अहो, हे लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं पण काही घेणं देणं राहिलेलं नाही. त्या अरबी समुद्र अरबी समुद्रामध्ये तिकडे महाराजांचं स्मारक बनवणार होते, अजून एक वीट सुद्धा लागलेली नाही. ते संभाजी महाराजांचं स्मारक तिथे संगमेश्वरमध्ये सडतंय, तिकडे पण कोण वीट लावायला गेलेलं नाही. तिथे निलेश राणे यांनी गेला आणि तिथे सांगितलं की हे स्मारक मी उभारून देतो. त्या आमच्या आमदारांनी नितेश राणेमध्ये नितेश राणेंनी सभागृह गाजवला ह्या नाणार या विषयावर. अनेक बैठका ज्या राणे साहेबांनी तिकडे मुख्यमंत्र्यांसोबत जिथे घेतल्या, मी आणि माझ्यासारखे आणि रवी आणि बाकी काझी साहेबांसारखे जे कार्यकर्ते जे रस्त्यावर सोबत होते, राष्ट्रवादीला विरोध, राष्ट्रवादीचा विरोध होता, काँग्रेसचा विरोध होता, संघर्ष समिती होती, ती कुठल्या पक्षाची नव्हती. त्या संघर्ष समितीचा अपमान केला शिवसेनेने, कोणालाही नाही त्याच्यामध्ये घेतलं. शिवसेनेच्या बॅनरवर कार्यक्रम झाला, आता वापरला आता सोडून द्यायचं. व्यासपीठावरून शब्द आहेत आणि व्यासपीठावर विनायकराव स्वतः होता, मग का गप्प बसला होता काळ्या? अरे तुझी अवकात होती तर तू सांगायला पाहिजे होतं, प्रमोद जठार तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय. एकदा आम्ही नाणार रद्द केला तर परत नाणार इथे येऊ शकत नाही, तर तुम्ही कुठल्या अधिकारावर बोलताय की इथे नाणार आम्ही परत आणणार? पण हिंमत नाही, बीजेपी समोर लोटांगण घालणारे आहेत. आपला साहेब राणे साहेब अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ओळख आहे की हा माणूस कोणासमोर गुडघे टेकणार नाही. अहो सन्मान्य मुख्यमंत्री, तुमच्या माणसाला, तुमच्या राणे साहेबांना दादा म्हणून हाक मारतात, त्याच्यापेक्षा मोठेपणा काय?
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.